कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत श्रद्धेचा प्रवास पुढे सरकला. आजोबा आणि नातू शेताच्या कडेच्या कुरणात काम करत होते. सकाळचा गारवा आणि आजूबाजूला चरणाऱ्या जनावरांचा शांत आवाज मन प्रसन्न करत होता. नातू कुरणात बसून काम करत असताना त्याला दुरून एक कुत्रा जोरजोरात भुंकत आल्याचा आवाज आला. नातवाला भीती वाटली, कारण त्याचा नेहमीचा पाळीव कुत्रा जवळ नव्हता. त्याला भीती वाटली की या जंगली जनावरामुळे शेतातील कोंबड्यांना किंवा इतर जनावरांना धोका होईल.
आजोबा, बघा ना, तो जंगली कुत्रा खूप रागात आहे आणि तो थेट आपल्या कोंबड्यांच्या दिशेने येतोय. त्याला कोणीतरी हाकलून लावायला पाहिजे. मी त्याला हाकलतो.
नातू घाबरून धावणारच होता, इतक्यात आजोबांनी त्याला थांबवले.
बाळा थांब, धोका आणि भीती आली की शक्तीने नाही तर शांत श्रद्धेने काम करायचं. बाळूमामांकडे तर हजारो मेंढ्या होत्या, त्यांना कितीतरी संकटांचा सामना करावा लागला असेल. चल, तुला मामांच्या मेंढ्यांच्या रक्षणाची गोष्ट सांगतो. ती गोष्ट ऐकून तुला कळेल की शांततेत किती मोठी शक्ती असते. डोळे मीट बाळा, मी तुला त्या जंगलात घेऊन जातो जिथे मामांनी फक्त श्रद्धेने मेंढ्यांच्या जीवाची रक्षा केली. बाळूमामा आपल्या हजारो मेंढ्यांचा कळप घेऊन जंगलाच्या सीमेवरून प्रवास करत होते. एकदा संध्याकाळ झाली आणि त्याच वेळी एक भुकेला आणि हिंस्त्र लांडगा त्यांच्या कळपावर हल्ला करण्यासाठी दबक्या पावलांनी जवळ आला. मेंढपाळ घाबरले. त्यांना कळले की इतक्या मोठ्या आणि शक्तिशाली जनावरापासून मेंढ्यांचे रक्षण करणे अशक्य आहे.
मामा, लांडगा आला. तो मेंढ्यांना मारणार. आता काय करायचं? आमच्याकडे त्याला मारण्यासाठी काहीच नाहीये.
बाळूमामांनी आपल्या शांत चेहऱ्याने लांडग्याकडे पाहिले. त्यांच्या हातात फक्त त्यांची साधी काठी होती. मामांनी लांडग्याला मारले नाही. त्यांनी त्याच्या डोळ्यात पाहिले आणि अधिकारवाणीने त्याला जाण्याची आज्ञा दिली. बाळूमामा शांत पण कणखर आवाजात म्हणाले,
जा, तुला भुकेने त्रास होत असेल तर दुसऱ्या मार्गाने जा. माझ्या मेंढ्यांवर हल्ला करू नकोस.
चमत्कार झाला. त्या हिंस्त्र लांडग्याने मामांच्या शब्दांना मान दिला. तो लांडगा घाबरून शेपूट घालून शांतपणे त्या कळपापासून दूर निघून गेला. मेंढ्यांच्या जीवाला कोणताही धोका झाला नाही. मामांनी भक्तांना सांगितले की हिंसा नाही तर पशुप्रेम आणि आत्मविश्वास महत्वाचा आहे. त्यांनी आपल्या कष्टावरच्या श्रद्धेने आणि भूतदयेने फक्त मेंढ्यांचेच नाही तर त्या लांडग्याचेही रक्षण केले.
मेंढ्यांच्या रक्षणाचा धडा ऐकून नातवाच्या मनातील भीती पूर्णपणे दूर झाली.
आजोबा, मला कळलं. मामांनी शक्तीचा नाही तर शांत श्रद्धेचा उपयोग केला. मी आता त्या कुत्र्याला घाबरणार नाही. मी शांत उभा राहीन आणि बाळू मामांचं स्मरण करेन.
अगदी बरोबर बाळा. त्यांच्या लीलेतून शिकायला मिळतं की शांतता ही सर्वात मोठी शक्ती असते. श्रद्धा असेल तर जंगली जनावरही तुमचं ऐकतं. चल, आता शांतपणे काम करूया.
नातू आणि आजोबा शांतपणे उभे राहिले. तो जंगली कुत्रा थोडा वेळ भुंकला आणि मग शांतपणे दुसरीकडे निघून गेला.
बाळूमामांनी लोकांना शिकवलं की कष्ट आणि भूतदया हेच खरे संतत्व आहे. उद्या आपण याच ठिकाणी बसून मामांच्या आणखी एका न्यायाच्या चमत्काराची गोष्ट ऐकूया.
अशा रीतीने त्यांच्या श्रद्धेचा प्रवासाचा चौथा दिवस शांततेत आणि श्रद्धेने संपला. नातू आणि आजोबा कोकणाच्या सुंदर बागेतून बाळूमामांच्या पशुप्रेमाचा धडा घेऊन घरी परतले. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. बाळूमामाच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि भेटा आम्हाला उद्याच्या चमत्काराच्या गोष्टी. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.